जीवनाचे सगळे रंग अनुभवताना रसिल्या सुरांनी आपली सदैव सोबत करणारी नभोवाणी.
जिथे जिथे आकाशवाणी तिथे तिथे गोड गाणी.
हे आहे आकाशवाणी नेटवर्क आणि आपण ऐकत आहात पुणे विविध भारती एकशे एक एफ एम, पुण्यातलं पहिलं लोकप्रिय एफ एम चॅनल. सकाळचे दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटं झाली आहेत. ऐकूया ठळक बातम्या.
विविध भारती पुणे, ठळक बातम्या. पुणे जिल्ह्यातल्या नगरपरिषद आणि नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकीसाठी दोन डिसेंबर रोजी केंद्र शासनाच्या शासकीय, निमशासकीय कार्यालयं, सार्वजनिक उपक्रम, बँका आदींना सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. मतदान आणि मतमोजणीच्या ठिकाणापासून शंभर मीटर परिसर प्रतिबंधित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आला आहे. मतदान केंद्रावर मतदानाच्या दिवशी तर मतमोजणी केंद्रावर मतमोजणी संपेपर्यंत हे निर्बंध लागू राहणार आहेत. सार्वजनिक आरोग्य, शिक्षण आणि समाज कल्याण या विभागांमध्ये समन्वय साधला आणि त्याला सामाजिक जनजागृतीची आणि संवेदनशील हाताळणीची जोड मिळाली तर समाजातील आत्महत्यांचं प्रमाण कमी करण्यात यश मिळेल, असं मत policy makers forum for mental हेल्थचे अध्यक्ष डॉक्टर दलबीर सिंह यांनी काल पुण्यात व्यक्त केलं. आत्महत्या प्रतिबंधासाठी कार्यरत कनेक्टिंग ट्रस्टच्या विसाव्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून तीन दिवसांची आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आली आहे. यामध्ये आत्महत्या प्रतिबंध आणि मानसिक आरोग्यासाठी नवीन दृष्टिकोन या विशेष संवाद सत्रात दलबीर सिंह बोलत होते. अलिबागला मुरुड आणि रोह्याशी जोडणाऱ्या रेवदंडा साळाव पुलाच्या बांधकामाला काल सुरुवात झाली. साळाव खाडीवर बांधल्या जाणाऱ्या या पुलासाठी सुमारे बारा हजार कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. या खाडीवर असलेला पूल जुना आणि धोकादायक झाल्यामुळे नवा पूल बांधण्यात येत आहे. शबरीमला मंदिरात श्री अय्यप्पाच्या दर्शनास येणाऱ्या भक्तांसाठी निवासाची नोंदणी करणारं बनावट संकेतस्थळ काल पोलिसांनी उघडकीस आणलं. या संबंधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस या संकेतस्थळाचा उगम शोधत आहेत. दित्वा हे चक्रीवादळ श्रीलंकेला धडकून आता तामिळनाडूच्या दिशेनं प्रवास करत आहे. हे वादळ उद्या पहाटे उत्तर तामिळनाडूच्या किनाऱ्याला धडकेल असा अंदाज आहे. नागापट्टणम, तंजावूर आणि तिरुवायूर जिल्ह्यात पाऊस कोसळत आहे. विमानसेवा विस्कळीत झाली आहे. तामिळनाडूमध्ये एक शून्य सात सात हा हेल्पलाईन क्रमांक कार्यरत करण्यात आला आहे. पुदुच्चेरीसह या भागातल्या शाळांना सुट्टी देण्यात आली असून नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.
श्रोते हो, सकाळचे ठीक अकरा वाजले आहेत. प्रसारित करत.